आई
अहो झालं काय सांगता का?
काय हो
सांगतो सांगतो. आमचे भाऊबंद नाही का तो शिरप्या आणि गजरी, अहो त्या नवरा बायको नाही ना दादाला बी मारलं आणि माझ्या मंडळीला बी खूप मारू मारू घेतलं.
तो बडेला का मारले आईला? अरे बा बायकोला मारलं रे बा बायकोला.
हा हा याच्या बायकोला बी मार.
आईला भाऊ कुठे गेलाय? सारे सकाळी दूध घालायला गेला, अजून काय यायला अकरा वाजले. अरे त्या गजरीनं त्या शिरप्यानं मा बायकोच्या वटीवर लाथा मारल्या. हा, सातवा महिना चालू त्या बायकोला, पक्क कोथवलं मालाय पण आणि तिलाय पण. हा ती शेवटी दवाखान्यात ऍडमिट केली. पण हा चंडाळीचा मा भाऊ काय आहे अजून याला तर काय दया माया. इंदुरीकर महाराज फुकट नाही म्हणते. जो दूध घालायला जातो ना त्यानं दूध ओतलं, तो जेव्हा घरी येतो ना किटली घेऊन तरच समजायचं खरा प्रगती करतो. आणि तो तिकडूनच किटली वाळवत वाळीत वाळीत आणतो ना त्याच्या हातून कधीच प्रगती होत नाही. हा फुकट नाही महाराज लोक सांगते. असा हा भाऊ आहे आजचा. हा तर काय करावा काय नाही. परत त्याची बायको अशीच आहे पालथ्या पायाची. हा कुठं बसते जाऊ कुठं नाही काय नाही. हा फार इडं अंगाचा काटा पो कापारा चालला, फार कपडे फाडले, कुदू कुदू मारलं त्या गजरीनं, उराव बसली. हा तिच्या आईची डमन जावा फक्त मला सापडू दे. जर नाही वड ताडकी तिचे तापा तापा तापा. हा फक्त मा भाऊ लागत होता सगळं, मग पाहिलं असतं मग शिरप्यान गजरी काय करते. तर त्याला आता मी सोडणारच नाही. हा सोडणारच नाही आता तुला. फक्त मा भाऊ येऊ दे. पण आता डायरेक्ट जातो. भाऊ आला का नाही काय माहिती, आज येऊ राहिला का काय काय माहिती आता शिपाय. अरे चाल ना चंडाळीच्या आईला काय रे.
काय झालंय? हा? अरे झालं काय बाबूराव?
अरे अरे सारे सकाळचा गेला तो दूध घालायला.
मग
हा, अरे घरी काय झालं काहीच माहित नाही तुला?
काय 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 झालं सांग ना.
हं? अरे त्या शिरप्यानं त्या गजरीनं पक्क मला मारू मारू घेतलं.
यो बाबू.
मा बायकोला तुला माहिती दिवस जाईल.
हा हा हा
सातवा महिना चालू होता तिला, त्या गजरीनं मा बायकोच्या त्या शिरप्यानं ओटीवर लाता मारलं रे.
बाबू.
मोकार रडायची बाई बायको. मी काय सांगत तू कवाच गेला तू गेला, आताच आले बारा वाजता आले.
अरे फोन करायचा ना दादा, मग फोन.
काय पोर करतो आम्हाला आणल्याव का?
हा
हं? गेले पळून ते.
पळून गेले.
हा मा बायकोला दवाखान्यात ऍडमिट केलंय. आता चाल कुठेतरी या पोलीस कंप्लेंट करू नये तर वकिला का चाल का आता महाराज त्याला
नाही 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 अगोदर दवाखान्यात जाऊन मग पोलीस कंप्लेंट तिथं बसल्या बसल्या करता येईल.
नाही दवाखान्यात नंतर करू, आधी नाही दवाखान्यानंतर.
चल. हा मग
मी मा बायकोला केलं सिव्हिल हॉस्पिटल ऍडमिट, त्याचं सर्टिफिकेट आलं का आधी पहिले वकिला वकिला हा केस केस दाखल करून देऊ.
हा कुठे चालतो अगोदर मग? हा वकील का? बर चल, वकील सल्ला सांगायला आपल्याला. चालतं पटकन.
हा कोणत्या वकिलाला चालतो पण
काय आता तू म्हणशील त्या वकिला का जाऊ? चल.
आहे ना आता आहे ना.
हा चांगला खात्रीशीर वकील पाहिजे, त्याचा काटा काढला पाहिजे भडव्याचा, असा वकील पाहिजे.
हम्म.
पैसे गेले ना चाल.
ते ग- ती एक मॅडम चांगली आहे ना, ती गंगूबाई गोडेचोर.
कोणती? अरे हा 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 बरोबर बरोबर, चांगली आहे ना.
हा गोडेचोर मॅडम चांगली आहे.
चालेल चालेल, तिला सांगायचं दहा हजार वाढवा घ्या म्हणा मॅडम, पण काम असं फत्ते झालं पाहिजे म्हणा.
हा असं करता ना, चाल पो.
हा हा चालतं. त्याच्या आईचा भिंगोरा त्याच्या शिका तो शिरप्या गजरी फक्त.
फोन कोणाचा आलाय? हॅलो,
हॅलो, काय करते का?
हा बोला ना. काय नाही, मी आता हे कपडे धुतलेत ना, तेच जरा वाळत घालत होते.
अगं ऐक ना, मी काय म्हणतोय, अरे मारामाऱ्या झाल्या ते माझ्या वहिनीला भावाला मारलं आपल्या तुझ्या जावाला, तुला माहित नाही का?
हा. काय? नाही, मला काहीच माहिती नाही.
ए तू नुसती कामच करीत बस येड्यासारखी. ते पार दवाखान्यामध्ये ऍडमिट झाली, तिला आता सातवा आठवा महिना, तिच्या पोटावर लाता मारल्या त्या गज गजरीना आणि त्या शिरप्यानी.
बाप रे, पण त्यांनी का केलं असं?
हा काय आता ती भाऊबंदकीची आपली, आता काय केलं त्याच्यापेक्षा आहे ना, तू कुठे मला सांगत?
हे नेहमीच आहे त्यांचं. तुम्ही कुठे आहे? तुम्ही या घरी, मी घरीच आहे आता.
मी आलो आलो दूध घालून रस्त्यानीच आलो, मग मला दादा भेटला रस्त्यामध्ये, रडत होता मोठा.
हा हा हा, मग आता काय करू मी? पटकन बोला.
मी काय म्हणतो, तू आहे ना आता गंगूबाई वकील आहे ना, त्यांच्या घरी आहे, आम्ही दोघं भाऊ येऊ राहिलो रस्त्यानी.
हा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, मी निघालीच लगेच.
हा आणि तू पोच तिथं त्या गंगूबाई वकिलाकडं.
हो हो हो, मी निघते.
ठीक आहे ठीक आहे, ठेव.
हा ठेवा. काय पस्तावा आहे खरंच, कधी हे लोक सुधारणार देव जाणे. गरोदर बाईच्या पोटामध्ये लात म्हणजे काही शिस्त, काही पद्धत आहे की नाही? जाऊ दे, तिथे जाऊनच बघते.
आज कोणाकोणाच्या आहेत केस? हां, याला कोर्टात न्यावं लागेल. तीनशे दोन मनोरमा पाटील, ओके. तीनशे शहात्तर. हां, याचं पहिले आज काम करावं लागणार आहे, नाही तर लय अवघड होऊन जाईल. ॲक्सिडेंटची केस. हां, याचं उद्याचं आहे वाटतं. नाही, सॉरी. हां, मंडेला याला हजर करायचं. त्यांचा फोन का नाही आला गड्या अजून? हॅलो, तुम्ही आज हजर होणार होते इथे? हो. हां, साडे अकरा वाजेपर्यंत कोर्टात येऊन जा. चालेल चालेल.
चाल ना. अरे चाल ना.
चाललं आता भाऊ.
यो बाप. I I.
हळू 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 दादा, काय घाबरू नका, आता वकिलाकडे आलो ना आपण, काय घाबरायचं काम नाही.
हो वाचवा ना, वाचवा ना तुम्ही आम्हाला.
अहो काय झालं?
लय
काय झालं? पडले काय तुम्ही?
अहो
पडलं नाही. आई
अहो झालं काय सांगता का?
काय हो.
सांगतो सांगतो, आमचे भाऊबंद नाही का तो शिरप्या आणि गजरी, अहो त्या नवरा बायको नाही ना दादाला बी मारलं आणि माझ्या मंडळीला बी.
तो बडेला का मारले आईला?
खूप मारू मारू घेतलं.
अरे बा बायकोला मारलं रे बा बायकोला.
हा हा याच्या बायकोला बी मारलं. माझी मंडळी बरं झाली बाजूला होती. मी म्हणलं तिने बी ब- बत्ते खाल्ले का काय?
काय तू गच गपचूप. हा याला काय माहिती नाही बाय- मॅडम. काय झालं, सकाळी आम्ही दोघं नवरा बायको रानात गेलो.
हा
दादा गेला दूध घालायला, हा पांढऱ्या पायाचा आई. आता आला बारा वाजता, रट्टे खाली आम्ही. आणि त्या गजरीनं शिरप्यानं शेजारी वावर आहे आमचे, आणि त्याने काय केलं, आमच्या वावरात गबाळ टाकलं आणि त्या गबाळावर इतका बारा बारा झाल्या तुम्हाला सांगतो.
हा
त्या माझं चौदाने दोघांना मा बायकोला मारलं, मा बायकोला एक तर दिवस जाईल.
ओ ओ, ऐका ऐका, तुमचं आडनाव काय?
माझं नाव बाबूराव
आडनाव काय?
तोंडजोडे.
दोन जोड.
तोंडजोडे. शिव्या देऊ नका, तुम्ही वकिलाच्या ऑफिसला उभे आहेत. कळालं का?
जयपूर. अहो पण राग येणारच ना हो, आता काय करू मी?
अहो राग येणार आहे मग तोंडाने नीट सांगा ना, रडून होणार आहे का शांतता आता?
नाही मॅडम, त्यांना शिव्या देऊ राहिले ना ते त्यांना.
तुम्हाला नाही दिलं ना मॅडम, तुम्हाला कस काय?
अहो पण ऑफिस मध्ये उभं राहून शि- शिव्या देणं हे चुकीचं आहे, तुमच्यावर पण केस होऊ शकते.
ब- अहो लय दुखू राहिलं हो काय.
दादा
हा का का मारलं, कशामुळे झालं हे?
या बांधावरून झालं हो बघ.
अहो काय आता मी तर दूध घालायला जायला होतो.
थांब रे तू, गपरे बाबा गपरे, रट्टे बॅक आले, तू कायला बडबड करतो?
सांग सांग सांग.
अहो पण तुम्ही एवढे रट्टे खाल्ल्यानंतर पण एवढी बडबड कसं काय करताय बाबूराव? काय ग काय?
मॅडम त्याने एवढं तरी बरं केलं, तोंडावर नाही मारलं हो, नाही तर तोंड सुद्धा बंद झालं असतं बोलायचं. त्याने फक्त मागची बाजूला आणली मागची.
बाबा इथं मारेल दिसतं खूप या बा.
यावा तुम्हाला वर करून दाखवू का?
नका नका नका.
नका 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 नका.
हा हा, पाहून घ्या नाही तेव्हा.
अहो ओ सांगा यांना, एका महिला समोर उभे
नाही नाही पाठी मागून मारेल हे.
या या.
आहेत तुम्ही, नका दाखवू, कळालं आम्हाला, तुमच्या भावना समजल्या.
अहो मॅडम, सगळ्यात महत्वाचं याची बायको दोन दिवस आहे, सातवा आठवा महिना आहे, तिच्या पोटावर लाथा मारल्या.
हा. लाता मारल्या हो, लाता मारल्या.
ती सिव्हिल हॉस्पिटल ऍडमिट करून आलो आम्ही तुमच्याकडं.
सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं आहे.
ऍडमिट केलेले आहे आणि मग आलो तुमच्याकडे कंप्लीट करायला. आता कशी कंप्लीट करायची सांगा.
नाव सांगा तुमचं.
अ, बाबूराव.
बाबूराव
हा तोंडजोडे.
तोंडजोडे.
हं.
तुमच्या मिसेसचं नाव?
अ, माझं मिसेस शांता तोंडजोडे.
हा हा शांता बाबूराव तोंडजोडे.
हम्म.
तुमचं नाव?
माझं नाव अं, भास्कर
भास्क्या भास्कर.
भास्कर. हा तोंडजोडे.
भास्कर तोंडजोडे.
बरं, किती वाजता मारलं?
हे साडेनऊ वाजता झाली घटना.
साडेनऊ वाजता ना.
कशावरून झालं?
बांधावर.
बांधावरून भांडण झालं.
हो.
ओके. आणि अं, द- दवाखान्यात ऍडमिट किती वाजता केलं?
तिला दहा वाजता.
लगेच आ- अर्धा पाऊण तासाने दवाखान्यात घेऊन गेलो.
दहा वाजता कर.
दहा वाजता.
हा हा.
टायमिंग बरोबर सांगा.
दहा दहा.
आता काय
हा
साडे नऊला आवरलं आमचं
मॅडम टाइम
हा
आणि दहाला तिला तिला ऍडमिट केलं.
आवरलं म्हणजे?
म्हणजे भांडण झालं आणि मग अँब्युलन्स बोलवली, आलं आणि मग आवरलं म्हणजे ते
बारा बारा.
ते समोरच्या मारणाऱ्यांचं नाव सांगा.
काय.
शिरपत तोंडजोडे.
तोंडजोडे,
शिरपत तोंडजोडे.
हा.
अजून कोण होत त्यांच्यासोबत?
त्याची बायको गाजराबाई तोंडजोडे.
नाव काय त्याच्या बायकोचं? जरा हळू बोला ना.
गजराबाई तोंडजोडे.
गजराबाई तोंडजोडे. दोघांनी तुम्हाला मारलं, खाली पाडू पाडू मारलं.
खाली पाडू पाडू मारलं.
ओके. हा बरं, मला एक सांगा, मारलेलं कुठं कुठं आहे?
पोटात पोटात लाता मारला.
मा बायकोच्या पोटा वटीवर लाता मारल्या.
पोटात मारलं का ओटीवर मारलं नक्की?
वटीवर अहो बस सात महिने चालू आहे तिला.
बर.
गरोदर महिलेला मारहाण
हो सांगा.
गरोदर महिलेला मारहाण.
मारहाण.
हो.
हा.
लय चौदू चौदू मारलं बरं का हो.
तुम्हाला कुठं मारलं?
मला का तुम्हाला सांगू देतो.
कमरात कमरात मारलं.
काय झालं काय? हा काय झालं?
हा ये बाय आले. काय नाही काय ये इकडे इकडे इकडे.
काय झालं? झालं काय?
बरं मी काय म्हणते आता, ते समोरचे जे आहेत काय त्यांचं नाव?
हम्म.
शिरपत.
शिरपत.
हा गजराबाई, ते कुठे भेटतील?
आणि गजराबाई.
ते इथे येतील का आता?
आता काल येतील ते, गेले असेल पळून ते, त्यांच्या त्यांच्या वावरामध्ये होते ते इथं काल येतील.
ते लगे मारून लगे निघून गेले.
मॅडम मॅडम तुम्ही फोन करा बघा त्यांना एकदा, बघा ते कुठे आहेत ते. ते आता असे लपून बसले असणार.
हे बघ मॅडम, आता काय झालंय माहिती का, पहिली बायको मावाली त्यांनी अशीच मारून टाकली हो.
हम्म.
हो
अहो ते नुसतं मा बायकालाच मारिते हो. हं.
का बरं मारलं त्याला? काहीतरी कारण असेल ना.
अहो त्याला एवढं कळत आहे बघा, हा, बाबाला मारायचं ना, नुसतं उठसूट बायकालाच का मारायच्या? पहिली बायको येणीच मारून टाकली हो मावाली.
त्यांची आपण एक काम करू, एक एनसी नोंद करून घेऊ आणि पुढे केस चालू देऊ.
नाही नाही नाही, एनसी बीन्सी नका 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 नका.
हा
मग
ते जर त्याच्या मागे लागून नका, तुम्ही डायरेक्ट या पायर नोंदवा आणि डायरेक्ट कोर्टात बोलवा.
हा हा हा.
हा, तो असं ऐकणारच नाही बघा बिलकुल पण. तो लय म, चांगला माणूस लय बेकार माणूस आहे तो लय.
बरं ठीक आहे, चला आपण एक एफ आय आर करून देऊ त्यांच्या नावाची. चालेल. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, न्यायदेवतेवर विश्वास ठेवा, तुम्हाला न्याय नक्की भेटणार.
चालेल.
तुमच्या बायकोला आता तब्येत बरी आहे का त्यांची?
नाही ना, अहो मरायची शक्यता आहे.
मी ऍडमिट के ऍडमिट केलं इकडे आलोय.
अहो पण तिथं त्यांना ऍडमिट केल्यानंतर एकच जणांनी यायचं इथं, एवढं त्यांना एकटं सोडून तुम्ही इथं आले का?
अहो घाबरले.
आबाव दूध घालायला गेला तर रस्त्यात भेटला, त्याला सांगितली कथा मावाली.
हा आणि मग मी हिला फोन करून सांगितलं घरी, मग ही आली
मला फोन केला मग मी इथे आले.
ही एक आवदासा,
धावपळी धावपळ करीत.
बरं ते जाऊ द्या,
ही आवदासा वहिनी मावाली घरी होती दोन दूध.
बरं जाऊ द्या. मी काय म्हणते ऐका, आता तुम्ही फक्त ज्यावेळेस तारीख राहत जाईल त्यावेळेस तारखेला हजर राहायचं.
हो नक्की नक्की.
समोरच्यांना आपण काही करून शिक्षा देऊच आणि तुम्हाला न्याय मिळणार, हा माझा शब्द आहे.
चालेल,
कडेच मी आता जाते, मी आता हॉस्पिटलला चालले. तुम्ही
अगं नको जाऊ तू, तू कुठं जाती?
जाऊ दे ना भेटायला, बाई माणसाजवळ बाई माणूस पाहिजे ना.
आता तिच्याकडे कोण नाही ना आता.
हा
अहो एक मिनिट ऐका, तुम्ही तुमच्या गप्पा घरी जाऊन मारा. एका महिलेजवळ एक महिलाच ठेवा तिथं हॉस्पिटलला.
बरोबर बरोबर. मग तिची जावे
ठीक आहे मॅडम, ठीक आहे,
हा जावे ना, मग राहिलीच पाहिजे.
नाही, जाईल ना भेटायला मग.
आणि महत्वाचं तुम्हाला सांगते, तुम्ही तिचे सगळे मेडिकल रिपोर्ट इथं घेऊन या.
हा
आणि तुम्हाला मारलाय ना त्यांनी, तर तुमचं पण पूर्ण मेडिकल टेस्ट करा, कुठं कुठं तुम्हाला मार लागलाय तुम्ही ते रिपोर्ट मला इथे जमा करा. आपल्याला एफ आय आर ज्यावेळेस दर्ज करायची त्यावेळेस आपल्याला ते रिपोर्ट त्याला जोडावे लागतील.
बरोबर बरोबर.
हा
खाजगीला खाजगी रिपोर्ट आणू का सिव्हिल सर्टिफिकेट लागेल?
अरे जे बी असेल ते वहिनीचे तिडे भेटायला आणि तुला आता खाजगी ठिकाणी दाखवून आणि तुझे रिपोर्ट काढू ना, फोटो
तुम्ही जिथं दाखवणार तिथंच या ना.
हम्म
काढावा लागेल ना, एक्सरे काढ, कमरामध्ये मारेल मॅडम.
या बाबा, या, या, या बाबू उभंच राहा रो.
हा हा सावकाश सावकाश सावकाश, नका त्यांना हात लावू, राहू दे राहू दे.
जरा काय चाललंय, तुम्ही यांना पहिले दवाखान्यात घेऊन जा.
हा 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 दादा
त्या गजरीने लय तुडवलं मला
दादा
अहो त्या गजरीने कोणत्या काय गजराबाई काय त्यांचं नाव, गजरी गजरी करू नका, तुमच्यामुळे चुकीचे शब्द आमच्या तोंडांमध्ये येत आहेत.
गजरीने. चायची.
दादा चला वजे वजे जातो आपण, रिक्षा करून जाऊ.
बरं मी तुम्हाला बाबाला सर्टिफिकेट आणून देतो.
आठवणीने आज
हा हा
दादा
संध्याकाळपर्यंत जर टेस्ट सर्टिफिकेट जर भेटले, सगळ्या टेस्टचे जे रिपोर्ट असेल ते मला जमा करून द्या ताई.
बर बर मॅडम.
आणि ह्या दोघांना नाही पाठवलं तुम्ही जरी घेऊन आला तरी चालेल.
हा देतो.
तुमच्या पेशंटकडे लक्ष द्या, न्याय शंभर टक्के भेटणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला.
एक्सरे
चांगलं आहे ना मॅडम.
चालतंय.
काढावं लागतील तिला लय अवघड आहे आता.
एक्सरे काढा मॅडम, आणि हा हाफ मर्डरचा गुन्हा जगती का नाही म्हणून भरोसा आहे. हाफ हाफ मर्डरची केस दाखल करा.
ए अरे असं नको ना म्हणू बाबा, आईला काय तू
अहो जरा शुभ शुभ बोला. काय लावलंय तुम्ही गरफोडे?
हो.
काय काय तुमचं आडनाव?
अहो शुभ,
तोडजोडे.
तोंड जोडे.
अहो आता गरोदर महिलेच्या पोटात लाथा मारेल ती माई भाऊजाई जगती का नाही खरंच मला.
अहो पण तुम्ही असा निगेटिव्ह विचार करूच नका ना, पॉझिटिव्ह करा ना. समोरच्याला शिक्षा देणार आहे आपण.
तुम्ही जरा शांत बसा, शांत बसा, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, शांत
तुम्हाला
बरं बरं
बसा.
मी सांगितलं न्याय मिळेल, मग पॉझिटिव्ह विचार करा ना थोडासा.
ठीक
चालेल चालेल चालेल.
आईला तुम्ही काय बा बोळा उठलाय बरं ते का जगती
आहे, ठीक आहे मॅडम.
ओ घरी जा येडा, ते दुसरे आमचे क्लायंट यायचेत आता.
अरे नाही ना दादा,
कुठं
अहो आमचे क्लायंट येतील दुसरे आता. तुम्ही
नाही,
चला येऊ का मॅडम?
हिचा कशाला वाटतं कुठं कशाला?
चला चाल दादा, आला
येऊ द्या रे तुमचे क्लायंट येऊ द्या.
दादा, दादा तुम्ही चला, आपण हॉस्पिटलला जाऊया.
आला आला, चला चला वजे वजे आता चला
चला या.
जा जा जा.
चला.
तुम्हाला सर्टिफिकेट आणून देतो मावाला पण तिचं पण. हा
सर्टिफिकेट नाही, रिपोर्ट रिपोर्ट सगळे
हा ना हा ना चला ना, चला
हा रिपोर्ट रिपोर्ट हो.
जमा करा. हा जा,
हा.
चला चला
मला दोन तीन दिवस ऍडमिट केलं मग हो.
चला चला
यांच्याजवळ पाठवा.
यांच्या का तू आणशील का वहिनी?
अहो मी घेऊन येईल ना मॅडम कडे.
हा जा.
हा मी आणते, चला चला, येतो मॅडम, येतो,
चला चला,
हो हो जा.
चला या.
हळूहळू चला, तिकडे रिक्षा करू.
हा या या या.
या बाबा वहिनी धर गा इकडून, या हाताला धर.
इकडून कुठून? हा हाताला धरते की.
अहो काय सांगा, अशा धपाधप काठ्या मारायच्या इथं
हा
फक्त त्या
माहितीये का?
सुजलाय का?
सुजेले या बाई ना, जरापा रप काठ्या मारायच्या नवरा बायको माहितीये का?
गजरीला फक्त बा ताब्यात येऊ द्या रे.
ती एका साईडला आणि तो शिरप्या एका साईडला.
तुम्हाला काय हात नव्हते का त्यांना मारायला?
काय लोक आहेत खरंच. एक स्त्री गर्भवती असताना तिच्या पोटावर लाथा मारतात. अहो, तुमची दुश्मनी आहे ना, तर तुम्ही पर्सनली दुश्मनी काढण्यापेक्षा ते तुमच्या माणसांसोबत बोला ना, बायांवर कशाला काढतात? आणि हा कुठलचा रूल आहे तुम्ही बाई माणसावर हात उचलाव, ते पण दोन दिवस असणाऱ्या. प्रत्येकाच्या घरामध्ये स्त्री असते, तिच्या पोटामध्ये बाळ असतं आणि तिच्यावर हात उचलल्याने कोणता गुन्हा दाखल होऊ शकतो हे तुम्हाला कळतं का? ते पाप तुम्हाला समजतं का? ज्यावेळेस तुम्हाला कोर्टात यायची वेळ येते ना त्यावेळेस कळतं का आपण काय गुन्हा केला. दुनिया हे नाही बदलेगी.